sai devanshसाठी Anjali विरुद्ध खंबीरपणे उभी राहणार आई, Anjaliला देणार सडेतोड उत्तर. tujhi majhi jamli jodi मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. sai devanshने घर सोडलेलं आहे आणि आता Anjali तिची मनमानी करताना दिसत आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे जानू म्हणजेच देवांशची आई त्याला आणि सईला भेटण्यासाठी त्यांच्या घरी जाते. तेव्हा सई म्हणते की Anjali, आणि तेव्हाच देवांश म्हणतो की ती आता तिची मनमानी करायला मोकळी. सई आईजवळ येते आणि आई त्यांना म्हणतात की ती तिची मनमानी आता करूच शकणार नाही, कारण आता मी तिला तिची मनमानी करू देणार नाही. एकीकडे बघायला मिळतंय Anjali आणि ओमी मिळून आता सई देवांशच्या रूममध्ये आलेले आहेत. ओमी Anjaliला म्हणतोय की तू काय करतेस, तर Anjali सई आणि देवांशचं सगळं सामान एका बाजूला ठेवायला तयार असते, सगळं सामान त्यांचं हटवते. तेव्हा ओमी तिला म्हणतो की अगं ही सई आणि देवांश म्हणजेच दादा वहिनीची रूम आहे, तू आपण इथे राहायचा असा विचार का करतेस? तेव्हा त्याला Anjali म्हणते की आपल्याला सुद्धा एक छान सुंदर अशी मोठी रूम हवी आहे आणि आता ते काही इथे राहत नाही, त्यामुळे ही जागा आपली आहे. तेवढ्यात तिथे पोहोचते आई आणि ती Anjaliला म्हणते की ही सई आणि देवांशची रूम आहे, त्यामुळे तुम्ही त्यांची जागा घेण्याचा प्रयत्न करू नका आणि तुमची मनमानी आता अजिबात चालणार नाही. तर त्या दोघांना रूममधून हकलवून लावते आई. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. sai devanshच्या मदतीसाठी त्यांची आई धावून आलेली आहे, जी खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभी आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Anjali आणि ओमी हे पुढे काय काय डाव खेळतात. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.